चला तर बनवूया हेल्दी उपवासासाठी आईस्क्रीम. त्यासाठी मी खजूर घेतलेले शंभर ग्रॅम घेतले तरी, आणि त्याचे कट करायचे आणि एक कप दूध टाकून पेस्ट बनवायची. खूपच हेल्दी बनणारे आईस्क्रीम आणि घरच्या साहित्यामध्ये कुठलीही powder, custard powder, milk powder न वापरता. आणि ही काजू बदामाची भरड काढलेली मी, जास्त जाड नाही बारीक नाही. आणि आता ही मलाई, एक मोठी वाटी मलाई घरचीच, तिला आता मिक्सीने छान अशी मिक्स करून घ्यायची आणि ती अशी हलकी हलकी झाली पाहिजे. ही अशी कापसासारखी आपली ही मलाई तयार झाली. आता मी एक लिटर दूध घेतलेलं, ते दहा पंधरा मिनटं उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये काजू बदाम कुठलेही ड्रायफ्रूट टाकू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये आता आपली जी पेस्ट केलेली आहे खजूरची ती पण टाकायची. लहान मुलांसाठी तर खूपच पौष्टिक, लहान मोठे. आणि आपलं आता दहा मिनटामध्येच आपलं घट्ट दूध तयार होईल. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तुम्ही साखर पण टाकू शकता. मी याच्यामध्ये साखर पण वापरणार नाही आहे, नाहीतर खजूर वाढवून घ्यायचे मग. आता हे आपलं घट्ट दूध तयार झालेलं आणि त्याला असं थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये एखादी तास तरी ठेवायचं. आणि असं फ्रीजमधलं काढलेलं दूध घट्टसर झालेलं आणि जी मलाई मी काढलेली होती ती मलाई याच्यामध्ये टाकून द्यायची आणि मिक्सीने परत पूर्ण असं मिक्स करायचं. खूपच हेल्दी उपवासासाठी, ज्यांना साखर खायचीच नाही त्यांच्यासाठी, आणि खूपच पौष्टिक अशी आईस्क्रीम कुल्फी बनवा, खूपच टेस्टी हेल्दी. आता छान असं मिक्स झालेलं, कुठलाही रंग फ्लेवर न वापरता आपली ही आईस्क्रीम तयार होणार आहे. आणि एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये सहा सात तास ठेवायची, कॅरी बॅग लावून पॅक. आणि आपली ही आईस्क्रीम तयार.
तुम्ही कुल्फी पण बनवू शकता. आणि त्याला कट करून घ्यायची, वरतून बदामाचे काप टाकायचे, गुलाब पाकळ्या आणि सर्व करायची. हेल्दी पौष्टिक आईस्क्रीम. Thank you.